वेस्टर्न कल्चर खूप मानणार.
हां,
वेस्टर्न कल्चरला जास्त आता डिमांड देतात.
तुमची शेवटची पिढी आहे का?
हो.
याच्यानंतर मुलांना नाही का?
नाही शिकू शकत आम्ही, कारण आत्ताची परिस्थितीच वेगळी आहे ना.
नमस्कार मंडळी, मी ओमकार साळवी पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आपल्या चॅनलवर आपण नेहमी कल्चर रिलेटेड व्हिडिओ बनवत असतो. म्हणजे आपण आपल्या व्हिडिओजमध्ये कल्चर, आपल्या रूढी परंपरा त्या मोस्टली आपण प्रेझेंट करत असतो आणि प्रमोटसुद्धा करत असतो. असेच व्हिडिओ आपण बनवतो ज्या आपल्या संस्कृतीचा एक भाग आहेत आणि कुठे ना कुठे त्या कमी होत आहेत वगैरे. तर असे व्हिडिओज बनवतो आम्ही आणि एक वेगळ्या अँगलनी दाखवण्याचा प्रयत्न करतो ताकी लोकंसुद्धा व्हिडिओ बघतील आणि थोडंफार त्यांनासुद्धा त्याचं महत्त्व कळेल. तर आजचा सुद्धा व्हिडिओ त्याच अशा एका संस्कृतीबद्दल आहे जी की कुठे ना कुठे संपत चालली आहे किंवा मी तर म्हणेन हरवली आहे. तर मित्रांनो, आपल्या जगभरात म्हणजे महाराष्ट्रातच नव्हे तर पूर्ण जगभरात ज्या काही गोष्टी होतात अधर्माच्या त्या वाढत चालल्या आहेत आणि आपण बघू शकतो आजकाल आपल्या आजूबाजूला सोसायटीमध्ये काय घडतंय आणि म्हणजे कुठे ना कुठे मी म्हणेन आपली जी संस्कृती आणि परंपरा ज्या आहेत त्या संपत चालल्या आहेत. आपल्याला आपल्या ज्या आपलं जे कल्चर आहे त्याबद्दल नॉलेज कमी पडायला लागलं आहे आजच्या पिढीला. तसं टायटलवरून तुम्हाला कळालंच असेल की हा व्हिडिओ कशाबद्दल आहे, पण मी आता स्क्रीनवर तुम्हाला काही फोटोज दाखवतो. तर मला खास करून आजच्या पिढीतले जे यंग जनरेशन आहे टू थाउजंड बॉर्नवाले, त्यांनी फोटोज बघून सांगा की हे कोण आहेत. तर बऱ्याच लोकांना माहिती असेल, त्यांनी कमेंट केला असेल, पण ज्या लोकांना माहिती नाही आहे त्यांना मी सांगू इच्छितो, ह्यांना म्हणतात वासुदेव. वासुदेव ही कम्युनिटी जी आहे ही म्हणजे सोळाशे शतकाच्या आधीपासूनची कम्युनिटी आहे. वासुदेव कम्युनिटीचं खूप महत्त्व आहे आपल्या महाराष्ट्रात. तर पूर्वीच्या काळी काय असायचं, लहानपणी जेव्हा आम्ही खिडकीत असं म्हणजे शहरात, तिथं मी शहरात राहिलो आहे, तर शहरात कसं चाळी वगैरे असतात, तर सकाळी सकाळी ना हे वासुदेव जे आहेत ते मस्त असे देवाचं गाणं गात, अभंग गात आपल्या सोसायटीमध्ये, आपल्या एरियामध्ये यायचे. आणि ते जेव्हा एंटर करायचे ना तर असं वाटायचं की लिटरली एक देवाचं रूप, नारायणाचं रूप असंच आले, म्हणजे तेवढा त्यांचा एक मान होता. आणि जसे ते आले तर आम्ही असे खिडकीतून बघायचो आणि मम्मीला बोलायचो वासुदेव आला, वासुदेव आला वगैरे. आणि पूर्ण म्हणजे जे लोकं असायची त्या का म्हणजे सोसायटीतली, म्हणजे आपल्या वडिलांच्या एजची, तर तेव्हा काय व्हायचं, ते त्यांना खूप रिस्पेक्ट द्यायचे. म्हणजे आले आपल्या चाळीत वगैरे तर त्यांना तांदूळ आणि थोडेसे पैसे असे ऑफर करायचे आणि ते पण घ्यायचे आणि चांगले आपल्याशी चार शब्द बोलायचे, देवाच्या गोष्टी आपल्याला सांगायचे आणि त्यांना खूप मान होता तेव्हा. पण आजच्या टायमाला म्हणजे आज जर मी बघेन तर तुम्हाला मी काही व्हिडिओ दाखवेन मित्रांनो. हे वासुदेव सोसायटीजमध्ये येतात पण यांना तो मान आज मिळत नाही. ह्यांना अं, बोलू नये पण एक भिकाऱ्यासारखी ट्रीटमेंट दिली जाते.
कुठलं गाव?
हां, गाव आमचं मालवण, रत्नागिरी, गणपतीपुळे.
गाव रत्नागिरी. हा, माहिती आहे, माहिती आहे. जात असतो मी.
हां, आशीर्वाद द्या.
आहे आशीर्वाद. कुठे गेले मम्मी पप्पा?
हां, आहेत घरी आहेत.
मम्मी पप्पा.
त्यांचं महत्त्व खूप आहे. ॲक्च्युली छत्रपती शिवाजी महाराजांनी धर्मासाठी लढाई केली, पण धर्माचा प्रचार करणारे हे आपले वासुदेव आणि संत लोकच होते. जेव्हा महाराज लढाई करायला निघायचे स्वराज्य सोडून, तेव्हा स्वराज्य राखायचं कसं आणि आपला धर्म काय, आपल्या धर्माच्या प्रती अं, आकर्षण किंवा धर्माचं महत्त्व हे ज्यांनी पटवून दिलं समाजाला, ते ह्याच लोक हेच लोक होते. म्हणजे यांचा खूप मोठा हात आहे या सगळ्या गोष्टींमध्ये. आणि आज ह्या लोकांना आपण कुठे ना कुठे विसरलोय असं मला वाटतं.
कोकणात रत्नागिरीमध्ये उतरला ना, जाम मान भेटतो, काय पण बोला. ते टुनटुणे वगैरे अजून पण मान देतो.
पण आता पहिले इकडं नाही ना
अजून पण आमच्याकडे कोकणात मान आहे.
हे मुंबईमध्ये तर विचार ते बेकार आहे.
कल्चर. पण जेवढे लोक बाहेरचे आहेत तेवढे कोकणातले लोक तेवढे मुंबईत येऊन राहिलेले. आता तुम्ही जसं कोकणा मुंबईत येऊन राहिला काहीतरी प्रगतीसाठी, तसं सगळे जेवढे खेड्यातले लोक असतील का नाही, तेवढे मुलं म्हणा, यंग जनरेशन म्हणा, तेवढे मुंबईत येऊन राहिले.
हां हां.
पण ते ना, ते ते पण बरोबर, पण ते ते मुंबईमध्ये राहायचे ना, लालबाग परेल एरिया, तेव्हा सगळ्यांना तिथं होतं.
हा.
आता काय ते डिवाइड झाले, माणसं पण बदलली, सगळे लांब लांब गेले ना. तेव्हा मुंबईमध्ये पण मराठी माणसं
तुमची शेवटची पिढी आहे का?
हो.
याच्यानंतर मुलांना नाही का?
नाही शिकू शकत आम्ही, कारण आताची परिस्थितीच वेगळी आहे ना.
हम्म.
हालाकीचे दिवस आहेत आता.
हां
आम्ही सहा सहा महिने, सात सात महिने आम्ही फॅमिली सोडून बाहेर असतो ते टिकवण्यासाठी.
हां. ते टिकवून अजून पण टिकवताय आणि
अजून सुद्धा टिकवतोय, अजून सुद्धा अभंग गातोय, अजून सुद्धा थांबतोय, अजून सुद्धा बोलतोय, लोकांना जेवढं हवे तेवढं मार्गदर्शन करतोय.
हम्म.
पण ते समज लोकांमध्ये राहिलेलं नाही. कसं आहे, आत्ताच्या कल्चरमध्ये तुम्ही अ, प्रगतीच्या मार्गावर आहात. आम्ही असं म्हणत नाही की तुम्ही सगळंच करून सोडून तुम्ही आमच्या देवाच्याच पाठीमागं लागा, असं आम्ही म्हणत नाही.
नाही, प्रगती तर करा. हां हां, ते बरं. हां,
पण बॅलन्स पाहिजे.
झालंच पाहिजे
बॅलन्स पाहिजे.
सायन्स पण पाहिजे, शास्त्र पण पाहिजे,
काय.
हां
तरच बॅलन्स टिकून राहतो. तुम्ही जर शास्त्राला मान दिला तर अंधश्रद्धा होते.
हां
सायन्सला जर मान दिला तर जेवढी श्रद्धा आहे तेवढी निघून जाते. लोकांमध्ये संस्कार बदलतात, मानसिकता बदलते, माणुसकी बदलते. माणूस फक्त घर, काम याच्या व्यतिरिक्त त्याला जीवनामध्ये काही नसतं. आत्ताच्या सुद्धा लोक असं विचार करतात, ज्यावेळेस ऐंशी वय होतं त्यांचं, म्हणजे त्यांच्या जीवनातले ऐंशी पर्सेंट जेव्हा ते घालवतात तेव्हा एका जागेत बसून विचार करतात की मी जे केलंय ते काही कामाचं नव्हतं.
हां हां हां.
जे काय मी करत होतो ते काही कामाचं नाही.
नंतर आठवतं ते.
मी देव ओळखला नाही, परमार्थ ओळखला नाही, माणूस ओळखला नाही, माणुसकी ओळखली नाही. हे शेवटी कर्माचे फळं ते आहे ते त्यांना भोगावेच लागते.
बघावीच लागतं. हां. ॲक्चुअली आमचं पण यूट्यूब चॅनलच आहे. तर आम्ही असंच कल्चरलाच प्रमोट करतो.
बर,
आपल्या जे जुनं हरवलेलं कल्चर आहे.
ऐंशी हजार पक्का, ऐंशी हजार व्ह्युअर आहेत त्याचे.
बर. वेस्टर्न कल्चर खूप मान्य आहे.
हां.
वेस्टर्न कल्चरलाच जास्त आता डिमांड देतात.
तेच कुठे ना कुठे आपलं
आपली जी संस्कृती ते कोण टिकवत नाही. आता आमच्यासारखा माणूस एखाद्यानं जर बघितलं तर म्हणतात तुम्ही एवढं दष्टपुष्ट आहात, काम करायला काय झालं तुम्हाला?
हां. तेच.
हा, ते पण होतं.
पण त्यांना आज याच्या पाठीमागचा जे संदर्भ आहे तो माहीत नसतो ना.
संदर्भ आहे.
पण आम्ही ते तो मनावर घेत नाही. आपलं कर्म ईश्वराने जे कर्तव्य आपल्याला दिलंय ते करत राहा.
हां. हां.
त्याच्या व्यतिरिक्त ह्या जीवनात काही नाही.
तेच ना. आणि हे आपलं कल्चर आहे.
नाही, पण ते कल्चरल सवाल आहे ना, पण ते टिकलं पाहिजे तर सगळ्यांची जबाबदारी असते, असं काही नाही.
कसं आहे, जसं झाड दुसऱ्याला सावली देतं तसं झाड हे आपल्याला स्वतः पेरावं लागतं.
हां.
पेरल्याशिवाय ते उगवणार नाही.
बरोबर.
तसं तुम्ही टिकवल्याशिवाय आम्ही राहणार नाही.
आम्ही राहणार नाही.
आणि प्लॅस्टिकचं झाड लावून फायदा नसतो, ते स्वतःच लावावं लागेल ना.
हा,
प्लॅस्टिकचं लावून ते शो दिसतो, तसे संस्कृती आहे.
बरोबर आहे. तसं शोबाजी करायचं चालू आहे आता. आत्ताचं कल्चर बदलत चाललंय, कलियुग येत चाललंय, माणसाची नीतिमत्ता बदलत चालली, माणूस फक्त पैशाला किंमत देतोय.
पण तुम हं.
आत्ताची मुलं आई वडिलांना ओळखत नाही तर आम्हाला कधी ओळखतील?
<chuckles>
आणि बा हे हे खरं आहे ना, काय ना वृद्धाश्रमात
अशा गोष्टी आहेत.
तुमचा आशीर्वाद राहू द्या फक्त.
टाकून
<chuckles>
आशीर्वाद तर आमचा तुमच्या पाठीशी सदैव आहे. तुम्हाला या
आणि आम्हीच आम आम्हीच तुम्हाला परत आणण्याचा प्रयत्न करू आमचे व्हिडिओ थ्रू. <chuckles>
चांगली गोष्ट आहे, चांगली गोष्ट आहे. असंच टिकवत राहा. कुठंतरी असे कलावंत जपवणारे माणसं कुठंतरी टिकतायत, त्यांना कुठंतरी आश्वासनं द्या, प्रोत्साहन द्या, हवी तेवढी
हां.
मी आम्ही जे.
मदत करत राहा. जी कॅपॅसिटी आहे तुमची तेवढी.
तर मित्रांनो, हाच होता आजचा आपला व्हिडिओ. छोटूसा व्हिडिओ होता पण खूप इम्पॉर्टंट होता असं मला वाटलं आणि विचार केला बनवूया. तर तुम्हाला जर का हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा. तुमचे कॉमेंट्समध्ये मला ओपिनियन सांगा तुम्हाला काय वाटतं. आणि वासुदेवांना थोडी रिस्पेक्ट, थोडी नाही खूप जास्त रिस्पेक्ट द्या. कधी तुम्हाला जर दिसले तुमच्या एरियामध्ये किंवा कुठे तर त्यांच्याशी बोला. ते भिकारी नाही आहेत, ते कधीच भीक मागत नाहीत की मला एवढे पैसे द्या एवढे पैसे द्या. ते देवाचं गाणं गातात. तुमची स्वइच्छा असेल तर तुम्ही त्यांच्याशी बोला, पैसे द्या किंवा नका देऊ, पण त्यांना रिस्पेक्ट द्या असं माझं म्हणणं आहे. कारण का हे जर संपलं, आता हे खूप कमी झालेत ऑलरेडी, पण हे जर संपलं तर मग नवीन पिढीला तर तयार होणं अशक्यच आहे अशा सगळ्या गोष्टी करणं. तर मला असं वाटतंय की टिकल्या पाहिजेत या गोष्टी, कारण का आज जग कुठे चाललंय तुम्हाला माहिती आहे आणि अधर्माच्या गोष्टी पण वाढल्या आहेत, महाराष्ट्रामध्येच नाही तर जगभरात. तर हे लोकच आहेत जे आपल्याला वाचवू शकतात आणि ह्यांच्याच चार शब्दांनी आपलं माइंड जे आहे ते ओपन होऊ शकतं चांगल्या गोष्टींकडे. तर तुम्हाला दिसले तर प्लीज यांना रिस्पेक्ट करा आणि यांच्याशी बोला आणि थोडा मान द्या. तर हेच मी बोलेन आणि आजचा व्हिडिओ इकडेच संपवेन. पुन्हा एकदा भेटूया एका नवीन विषयासोबत, एका नवीन व्हिडिओमध्ये. तर चला, टाटा, बाय बाय.